दारू मुक्त खारघर’ मोहिमेसाठी संघर्ष चळवळ समितीच्या वतीने शिल्प चौक येथे सुरू असलेले उपोषण माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते सोडण्यात आले. उपोषणाची सांगता करताना बाळाराम पाटील यांनी खारघरला संपूर्णपणे दारूमुक्त करण्यासाठी निर्णायक पावले उचलण्यात येणार आहेत. या अनुषंगाने 2 दिवसांनी एक महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात येणार आहे, असे स्पष्ट केले. शासन स्तरावर पाठपुरावा करून येत्या 6 महिन्यात खारघरला अधिकृतपणे दारूमुक्त शहर करण्याचा प्रयत्न असल्याचेही पाटील यांनी यावेळी सांगितले.
या ठिकाणी 8-10 दिवसापूर्वी अलिबागला जिल्हाधिकाऱ्यांची गाठ खारघरच्या ह्या संघर्ष संस्थेच्या कार्यकर्त्यांची आपण घालून दिलेली होती. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना स्पष्टपणानं आश्वासन दिलं की खारघरमध्ये कुठल्याही परिस्थितीत दारूचे परवाने वगैरे दिले जाणार नाहीत. या दृष्टीनं मी ठाम भूमिकेवर आहे आणि ठाम भूमिकेत राहीन. त्याचबरोबर आमच्याकडूनही तशा पद्धतीचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. पण ते होत असताना आता बरेच वर्ष हा दारूमुक्तीचा संघर्ष चालू आहे, तर कुठेतरी त्याला पूर्णविराम देण्याच्या दृष्टीनं निर्णायक येत्या 6 महिन्यामध्ये प्रयत्न करून खारघर अधिकृतरित्या दारूमुक्त शहर म्हणून शासनाकडून जाहीर व्हावा यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आता अधिवेशन जे आहे त्या अधिवेशन काळामध्ये विविध पक्षाच्या मंडळींना भेटून अगदी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपासून सगळेच आहेत. विधिमंडळात हा विषय उचलून सरकारच्या माध्यमातूनच दारूमुक्त शहर म्हणून खारघर जाहीर करावा असा आपला प्रयत्न राहणार आहे. त्यासोबतच दारूमुक्तीसाठी जी मंडळी राज्यभरात चांगलं काम करते त्या साऱ्यांना एकत्र आणून त्यांची परिषद, दारूमुक्तीची परिषद आपण खारघरमध्ये आयोजित करायला मागतो. कालचं उपोषण हे सांकेतिक होतं, म्हणजे ते काही प्राणांतिक उपोषण नव्हतं. 2 दिवसाचा प्रातिनिधिक उपोषण होता. त्यांना त्या ठिकाणी मी सांगितलं की बाबा आता आपण उपोषण सोडा आणि पुढची पावलं ठरवण्याच्या दृष्टीनं आपण 3 किंवा 4 तारखेला बसूया. तर तसं ठरलंय. 3 तारखेला त्यांची बैठक झाल्यानंतर पुढची घोषणा आपण करणार आहोत.